काय झालं, तुला काय पुढचा निर्णय भेटला काय नाही? आजपर्यंत त्या पोलीस पाटलांनी विचारले का? मग पोलीस पाटील फक्त 9 लोकांचा, आमच्या गावाचा नाही का? आमचा पण नाही का?
नाही नाही, अख्ख्या गावात मी सरपंच असेल किंवा माझी मिसेस सरपंच असेल, अख्ख्या गावाची तिथं न्याय हा सर्वांना मिळण्याचा प्रश्न.
असं कसं बोलतोस तू? तू जरा नीटच बोल, तुला कळलं ना? तुला कळतं का काय बोलतोयस ते?
तिथं जातभेद नाही.
मग आजपर्यंत मला एक
आज मी
काय
शब्दाने
काय बोललो
केस करताना मला
पण विचारलं नाही की या
की मला
विचारलं होतंस का तू?
नोटीचं काय झालं कोणाची.
केस केली तर सांगितलंस का तू?
मला वाटत नव्हतं की आमच्या
मग ही खोटी केशी माझ्याकडे झाल्या, ग्रामपंचायतीने अर्ज दिलेला आहे, त्याची मला खोटे
ते कागद राहू दे तुझी, तू मला माहिती
नाही नाही,
कागद नाही.
आहे.
मग
अर्ज असू दे साहेब, तुम्हाला दोन वेळेस त्याची पूर्तता केली आम्ही.
जेव्हा विचारायला येतो माणूस हा गायब होतो
दुसऱ्या वेळेस काय सांगितलं तुम्हाला की बाबा हा विषय तुमचा घरगुती आहे आणि दोघांनी सदर पुरावे सादर करा.
आणि हा तिथेच मिटला असता. हा ना वादाला ठिणगी लागणार हा माणूस आहे.
तुमची जमीन आहे, तुम्ही पुरावे सादर करा.
वादाला
त्यांना सांगितलं तुम्ही पुरावे सादर करा.
आम्ही नाही ठिणगी लावू, आम्ही नाही
आम्ही तिला
दोघांचे ज्याचे पुरावे, ऐका 2 मिनिटं साहेब, 2 मिनिटं.
ठिणगी लावू.
जर तुमच्याकडे सत्य ज्याचे कागदपत्र योग्य असतील त्याची जमीन त्याला लिहून द्यायचं काम ग्रामपंचायत.
यांना जर विषय वाढवायचे तर वाढवून द्या, आम्ही पण मध्ये पडतो.
नाही, तिथं बाकीच्यांना भेटण्याचा संबंधच नाहीये.
गरजच नाही ना.
मला जर वागणूक तशी तुम्ही मला सांगा, देवीच्या अख्ख्या मंदिराचं लायटिंग मी करतोय, माझ्याकडे फोटो येतं आणि आता तुम्हाला प्रतिष्ठित लोकांनी सांगितलं 2 वर्ष झालं, ज्या वर्षी माझी मिसेस सरपंच झाली त्या वर्षापासून लायटिंगचं काम मी स्वतः करतोय.
त्या समाजाचे लोक साहेब नसते नाही तर गोष्ट वेगळी आहे ना. तुमच्या अन्याय तर तुम्ही सांगा ना.
मग ते लायटिंगचं काम करत असताना असं जर भेदभाव असेल तर मला आतमध्ये मंदिरात जाऊ देणार नाही.
दिलं नसतं ना यांना पण आवाज.
तो विषय कसा झाला सर, तुम्ही
हा,
अहो ते एकाला बघायचं एकाला लावून
बाहेरचे पडले, ही घरातली असल्यामुळे हिला घरात टॉर्चर करताय,
नाही नाही, तसं
ढकलायचं असं.
बाहेर नाही
नाही, तसं नाही
आता
करत आहे ना.
तसं
तुम्ही गाव
बाहेरच्या लोकांनी
ऐका ना
पातळीवर काम करता,
जर टॉर्चर केला असता तर
आता आता ठीक आहे,
समाजात
आपण त्यांना बरोबर
आता
काम करता ना तुम्ही.
ऍडजस्ट केलं असतं ना.
तुम्हाला कळलं काय आहे ते,
नाही नाही नाही, ऐका ना,
म्हणजे आमचं काय व्हॅल्यूच नाही का?
100% तुमच्या पाठीशी आम्ही, पण त्याला
आम्ही गरीब म्हणजे आम्हाला कसं तुडवायचं का?
कुठल्याच
रीतसर आपल्याकडे पुरावे पाहिजे.
असा विषय असेल तर कसं सांगा?
आपण
ही केस पण
एखाद्याला
कुठल्याच माणसाला
ठिकाणी नाही काढत बरोबर आहे का?
भिडायचं म्हणलं तर
ऐका ना, जेवणाच्या ताटावर सुद्धा तुम्ही हे करता, सगळ्यांना पोटभर जेवायला देता आणि मला दोन घास द्यायचं,
नाव ठेवता येत नाही. 10 लोक जर असतील एका समाज, समजा मराठा समाजाचे 10 लोक आहेत तर
आता कसं आहे, तो प्रकार
जेवणाच्या ताटावर सुद्धा करता.
10चे 10 लोक बेकार नाही येत हो.
तुम्ही बोलताय ना अगदी बरोबर आहे, मी मान्यही करतो, पण ज्यावेळेस तो
त्यांना एका नालायकामुळे दोषी सगळ्यांना. तुझी ती महाराची, तू महाराची, तुझी बायको महाराची, तू पण महाराचा आहे, तुझी पोरं पण महाराची आहेत, असं बोलणं हे योग्य आहे का? हे तुमच्या जातीला शोभतं का?
नाही नाही योग्य ते हे योग्यच नाही, ते हे बोलणे योग्यच नाही बरं का.
मला हे सांगा फक्त. हा, मग का सहन करायचं हे?
पण कसं आहे, आता तुम्ही जसं बोलता तसं जशा तुमच्यापर्यंत पोहोचल्यात ना तशा आमच्यापर्यंत पोहोचल्या असतात ना, तर मग जर न्याय दिला नसताना साहेब आज तुम्ही सुद्धा आम्हाला म्हणजे एक सांगतो, तुम्ही सुद्धा आम्हाला हे करू शकला असता की तुम्ही काय करताय, म्हणजे तुम्ही स्वतः त्या वागणीत वागताय आणि दुसऱ्याला वागवताय.
बाबासाहेबांनी हे शिकवलंय का? बाबासाहेबांनी काय शिकवलं आपल्याला? नाही, बरोबर आहे. कसं आहे आपल्याला
पण कसं त्यापर्यंत पोहोचत नाही ना गोष्टी.
आमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे होतं.
माहिती असेल तर माणूस बोलू शकतो ना.
10 घराची वस्ती आहे माझी, 10 घराची वस्ती आहे माझी आपली तुमच्यामध्ये योगायोग येईल, तुम्ही तुम्हाला नक्कीच बोलवलं एखाद्या कार्यक्रमाला किंवा अशा कार्यक्रमाला बोलू की अखंड गावाचा कार्यक्रम असा अशा वेळेस बोलवून तुम्हाला प्रत्यक्षात.
नाही, कसं होतं उलट काय होतं मला परत, अहो मी एक दिवस घरात नाही साहेब. तुम्हाला माझ्याविषयी लय मोठं सांगत नाही.
नाही असू दे साहेब, तो विषय नाही,
माझ्याकडं 38 संघटना आहेत, 38 संघटनेचं मी काम करतोय. स्वतःच्या माझ्या 3 संघटना आहेत. मी लय मोठेपणा सांगत नाही.
नाही मोठेपणाचा नाही साहेब.
मागच्या 2022ला मी संपूर्ण महाराष्ट्राची रॅली केली, पूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला आहे मी. संविधान जनजागरण प्रचार रॅलीचं आयोजन केलं होतं, पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलाय मी. संविधान आर्टिकल 47 नुसारच संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलं. असं मला सगळे माहिती आहे, सोम्या गोम्या मस्त माझाच भाऊ आहे, पण तोच गु खातोय.
गो खातो, बरोबर, पण गो खातो.
माझाच जातीचा आहे, माझाच आहे, पण तोच गु खातो, कारण त्याला तिथं शेण खायला मिळतं ना, म्हणून तो आपल्या आई बहिणीची इज्जत कुठं रस्त्यावर चालली हे त्याला अक्कल नसती.
आहेत आहेत शेण खायला बी इज्जत ठेवतो, हे त्याला अक्कल नाही. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आणि हे दुखतंय मला, हे खपतंय कुठंतरी, सलतंय. असं नाही झालं पाहिजे.
असं नाही होणार आपल्या इथं, नाही होणार आपल्याकडे.
मी शेण खातोय ना, माझ्यामुळं माझ्या बहिणीची, माझ्या आईची, माझ्या मुलीची इज्जत रस्त्यावर नको लागायला, हे महत्वाचं आहे माझ्यासाठी.
म्हणून मी काय बोललो साहेब, हा विषय तुमच्याकडे यायच्या अगोदर.
असं नाही घडलं पाहिजे. आणि त्यामुळं मग मला इथे यायचं वेळ आली, नाहीतर मला इथपर्यंत यायची काय किरकोळ एकासाठी येणे आणि येते योग्य
अगदी बरोबर आहे. का नाही
नाही, अशा गोष्टी लोक लेकरांच्या डोक्यावर परिणाम करतात.
नाही. हा, त्या
परिणाम होतो,
उद्या लेकरांनी जर
मुलांच्या डोक्यावर
परिणाम होतो.
काय केलं का मग
परिणाम, आयुष्यामध्ये त्याला जात हा शब्द
ह्यांना बोला एक तर
आज 12 वर्ष म्हणजे
काय.
ते सहन करून घेतील, पण लहान मुल हे
थोडं नाही झालं ना. मग
हा,
लगेच तो त्या ह्याच्यात विचार करत असतो.
तेव्हापासून पोरगी तर राहायलाच तयार नाही. आज तुम्ही बघितलं, आज पोरगी राहतच नाही आणि 8
2.5 महिने मुलगी शाळेत नाही गेली,
हो माहिती आहे की आता
महिने शाळेतच गेली.
2.5 महिने ती शाळेत नाही गेली.
रोज रोज त्यांच्या दरवाजावरूनच जाणं आहे माझं, विचारा त्यांना, रोज जाणं येणं ही वागून इथं काय मला भागू
नाही, कसं आहे, कुठंतरी अशा गोष्टींना आहे ना आळा बसला पाहिजे.
साईडला या.
तुमचा फोन उचललाय का? माझा जर इतका जवळचा फोन असून माझा जर फोन उचलत नसेल तर तो बाकीच्यांचा फोन उचलत असेल कसा? बरोबर ना? ही तर बाब साहजिक आहे. मी अत्यंत
मी दादा कांबळे, युवा रक्षक भारत सामाजिक संघटनेचा महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आहे. गेल्या 6 महिन्यापासून या मुलीला त्रास होतोय
त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहे सगळ्या आपल्याला.
द्या ना तक्रार, या इथं, या इथं.
आणि कंप्लेंट घेत नाही साहेब तिची.
कोण आहे?
हा,
नाही, 2 मिनिट, 2 मिनिट,
या इथं, या या.
या ते जा ना तुम्ही.
त्यांना एका गाव पातळीवरती ना त्रास दिला जातो
जावा, दोन मिनिटं,
काय काय आहे
साहेब.
2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा जरा.
ती सविस्तर सांगा.
2 मिनिटं आम्ही हे मिटवण्याच्या मार्गावरती
काय लावलं तुम्ही? एक मिनिट, एक मिनिट.
मग
आहे, मिटवण्याच्या मार्गावरती आहे,
ऐकून घ्या जरा, झाले सगळं.
मिटवायचं आपण
झाले.
मी काय सांगतो
मिटवायचे
एका राहायचं त्यांना,
ऐका.
आम्हाला,
अहो, माझा ऐकून घ्या ना.
त्यांचा त्रास नको.
90% झालेले, 90%.
निकाली काढायचे.
मी काय सांगतो ऐका. हो ताई, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
हा, आता माझं बोलणं आता
ताई, 2 मिनिटं थांबा.
थांबा.
हो, 2 मिनिटं. हो ताई, तुम्हाला तक्रार असेल तक्रार द्या इथं. जावा, जावा, आतमध्ये जावा, तक्रार द्या.
2 मिनिट, 2 मिनिट.
जावा, जे काय असेल तक्रार द्या.
त्याला पोलीस केस त्याच्यावरती झाली, त्याला जामीन मिळेल, त्याला जामीन मिळेल आणि मग तो माझा फोन उचलू शकत नाही. असं त्याच्यावरती वेळ आल्यानंतर माणूस एकदा गडबडीत असला की तो फोन उचलत नाही किंवा गाडीवरती असला तरी फोन उचलत नाही. ही वस्तुस्थिती आहे. मी ही गाडी चालवतो माझ्या काय त्या मीटिंगमध्ये असं ठरलं गेलं की हो काय नाही, आपण सगळ्या केसेस मागे घेऊ आणि नंतर आपण 10 गावची समाज पातळीवरती मिटिंग लावूया, मग कोण कोणाचं चुकलं काय झालं ते नंतरचा प्रश्न आहे, हा आपण नंतर बघूया. हा मॅडम, हा त्यावेळेचा विषय झाला. त्यामुळे तुम्हाला सांगतो, आता ते माझा भाऊच आहे, म्हणजे मामी भाऊ आहे, तर त्याच्या मुलीचा आजार हा वाढवल्यानंतर तो त्या आजाराच्या पाठीमागच्या वेळोवेळी फोन केला, फोन उचलत नाही, असं तुम्ही गैरसमज केला, बरोबर ना? हा तुमचा गैरसमज आहे, बरोबर? वेळोवेळी समज तुम्ही देताय. आता तो घरीच आजार नसेल तर तुम्ही
नाही, काय होतं, एकतर्फी पात्र चाललेलं आहे सगळं. गेल्या आता 6 महिन्यापासूनचा हा प्रकार चाललाय त्यांचा. या मुलीला मारायची, काय एक जेंट्सनी मारायची, तिला अन्याय करायचा, तिची साडीचा पदर ओढायचा, ही कुठली पद्धत आहे तुमची? कुठल्या सिस्टीम मध्ये जातीवाचक शिवीगाळ करताय?
आणि परत भर रस्ते शिव्या घालणं.
हा, भर रस्ते शिव्या घालणं, ही कुठली पद्धत आहे तुमची?
बरोबर रस्त्या शिव्या.
हा कुठला न्याय निवाडा आहे?
एक तर एक साईडला राहायला आहे, एकटीच असू शकते.
हा कुठला न्याय निवाडा? एका महिलेला, ती पण आपली कोणाची तरी आई बहीण असेल.
तेव्हा आम्ही पोलिसांना फोन केले, पोलिसांनी फोन नाही उचलले. तेव्हा म्हणतात आम्हाला मुख्यमंत्र्याची ड्युटी आहे. मग आम्ही फोन करतो त्याची व्हॅल्यू नाही. हां, माझी पोरगी आजारी असताना मी जर फोन नाही उचलला की नोटीस काढले की वारंवार फोन करत असताना फोन उचलत नाही, ही कुठली पद्धती आहे?
अहो, माझी छाती पकडली, माझ्या अक्षरशः छाती दिसत होती. आणि 2 दिवस झाले जेंट्स शिवी देत होता, 2 दिवस झाले.
मग ती पण आम्हाला बघावं लागेल ना. एकतर्फी नाही चालत, दोन्ही साईडने तुम्ही बघितलं पाहिजे.
हा?
ठीक आहे.
ते शिवी देणारे व्यक्ती नाही आले.
त्यांचा काय संबंध शिव्या द्यायचा?
संदीप जाधव
संदीप जाधव 2
शिव्या
भर रस्त्यावर नको नको ते शिव्या घातलेल्या आहेत.
दिवस घाणेरडे, इतके घाणेरडे शिवी देत होता ना, लय घाणेरडे शिवी देत होता.
हो सरपंच साहेब, मी तुम्हाला विचारतो, मी क्षेत्र महाबळेश्वर साहेब बोलू का?
2 मिनिटं थांबा.
2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा. आता त्यावेळेला समाज न्याय, आपण समाज रचना म्हणतो, आपण समाज रचना ज्याला आपण म्हणतो की नाही,
भेटलं की बाबा नको प्रॉब्लेम यायला नको, अडचण. 2 मिनिटं पण लागणार नाही आपल्याला कसं बी. आणि कायदा काय कोणाच्या एकाच्या बापाचा नाहीये.
शेवटच्या टोकाला सगळे जाऊ शकतात, असं नाही.
हा, कायदा काय
पण
हे
कोणाच्या
आपल्याला समोरच
बघा,
बापाचा नाहीये.
राहायचंय,
नाही,
सहन होत नाही त्यावेळेला
गाव सर्व एक आहे, त्यामुळे आपण
त्या हिशोबाने आपलं चाललंय, आपण काही हे म्हणत नाही.
शेवटचं टोक घेता येतं हे मलाही मान्य आहे, परंतु
त्याच्यावर वेगळ्या खोट्या नाट्या केस
अगदी अगदी बरोबर साहेब, तुम्ही म्हणता.
एक लक्षात ठेवा,
करायच्या, त्याला दाबून घ्यायचं,
खोट्या केशी
आम्ही.
अहो, खोट्या
काहीतरी हे
मॅम केल्यात ना,
केशी
करायचं.
मी ग्रामपंचायतीला 2 अर्ज दिलेले आहेत की अशा अशा ग्रामपंचायतीमधून खोट्या केशी जात आहेत, तर त्याच्यावर ग्रामपंचायत स्तरावर योग्य ती कारवाई करा.
आतापर्यंत 3 झाल्या, आतापर्यंत 3 पोलीस खोटे.